राज्याचे गृहमंत्री नागपूरचे आहेत दंगा इथं होतोय आणि पोलिसांना कोणत्या गोष्टी कळत नाही परंतु मागच्या महिनाभरापासून या राज्यामधलं वातावरण खराब करून हिंदू मुसलमानाचे भांडण लावून दंगली घडवून स्वतःची पोळी भाजवण्याचं षडयंत्र राज्य सरकारने करण्याचा पूर्ण प्रयत्न केलेला आहे ज्याच्यातून हिंदूंचं जनजीवन खराब व्हायचं मुस्लिमांचं जनजीवन खराब करायचं आणि आपली राजकीय पोळी भाजायची असा उद्देश हा दिसतोय आणि म्हणून ह्या दंगली घडवण्यास पूर्णपणे राज्य सरकार जबाबदार आहे या जबाबदारीतून राज्य सरकारला बाजूला हटता येणार नाही याच्यातून ये हिंदूंनाही त्रास होणार मुस्लिमांनाही त्रास होणार परंतु राजकारणाची पोळी भाजून घेण्यासाठी मला असं वाटतं भारतीय जनता पार्टी आणि त्यांच्या ज्या काही अंगीकृत संघटना आहेत त्या अशा पद्धतीने या राज्याचं वातावरण खराब करण्याचा पूर्णपणे प्रयत्न करतात काल नागपूर येथे घडलेले आर एस एस चे धान्य आंदोलन आणि औरंगजेबची कबर याचे पोस्टर जाणण्यात झाल्यानंतर उमटलेले प्रसादचे चित्रीकरण आपण पाहत आहे पाहत रहा सिटी मिरर